मित्रांनो, गावगाड्यात राहणाऱ्या आपण सर्वांनी कधी ना कधी आपल्या गावात आलेल्या माकडांची टोळी पाहिली असेल. आता तुम्ही म्हणाल की अचानकपणे हा विषय का उपस्थित केला असावा, तर याचे उत्तर हे आहे की दौंड तालुक्यातील केडगावमध्ये नुकतीच माकडांच्या एका टोळक्याने आपली हजेरी लावली होती आणि त्यांच्या मरकटलीलांनी नागरिकांची चांगलीच करमणूक झाली. या झाडावरून त्या झाडावर आणि या घरावरून त्या घरावर उड्या मारणाऱ्या माकडांमुळे काही काळ नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली खरी, मात्र त्यांनी कोणालाही कसली इजा केली नाही आणि काही काळाने ती केडगाव सोडून निघूनही गेली. मात्र प्रश्न हा पडतो की ही माकडे नेमकी का आणि कशासाठी गावात येत असतील, तर या प्रश्नाचे उत्तर आपण शोधण्याचा प्रयत्न केला त्यावेळी पुढील काही गोष्टी समोर आल्या आहेत. तर मंडळी, गावांमध्ये माकडांचे आगमन होण्याची काही कारणे असतात, ज्यामध्ये पहिलं सर्वात मोठं कारण म्हणजे जंगलातील अन्न आणि पाण्याचे स्रोत कमी झाल्यामुळे माकडे मानवी वस्तीच्या दिशेने वळतात. दुसरं कारण म्हणजे त्यांची वाढलेली संख्या सांगितली जाते. माकडांची संख्या वाढत असल्याने त्यांना अधिक जागेची आणि अन्नाची गरज भासते, त्यामुळे ती गावात प्रवेश करतात आणि अन्नाचा शोध घेतात. शहरीकरण आणि वस्त्यांचा विस्तार झाल्यामुळे माकडांचे नैसर्गिक अधिवास कमी होत चालले आहेत आणि त्यामुळे त्यांना मानवी वस्त्यांमध्ये जागा शोधावी लागत आहे. मात्र ज्यावेळी ही माकडे गाव किंवा वस्तीकडे कूच करतात त्यावेळी काही समस्याही निर्माण होतात, ज्यामध्ये पहिली समस्या म्हणजे त्यांच्याकडून होणारे पिकांचे नुकसान. माकडे ज्यावेळी वाडी वस्तीवर येतात त्यावेळी ते शेतीतील पिकांचे मोठे नुकसान करतात, ज्यामुळे शेतकऱ्यांचेही मोठे नुकसान होते. दुसरी समस्या म्हणजे घरामध्ये माकडांची घुसखोरी होते. माकडे घरांमध्ये आणि अंगणात घुसून लोकांना त्रास देतात, ज्यामुळे गैरसोय निर्माण होते आणि त्यामुळे माकड आणि लोकांमध्ये संघर्ष निर्माण होतो. यावर उपाय म्हणून माकडांना दूर ठेवण्यासाठी किंवा त्यांना घाबरवण्यासाठी मोठ्या काठ्या, नळ्या किंवा इतर वस्तूंचा वापर करून त्यांना घाबरवले जाते आणि ते पळून जातील याचा प्रयत्न केला जातो. मात्र मित्रांनो, तुम्हाला हे माहीत आहे का की काही गावांमध्ये माकडांना आपले जीवन शांतपणे जगण्यासाठी त्यांच्या अन्नाची सोय केली गेली आहे आणि त्यांच्या नावावर जमीनही केलेली आहे. आपल्या जिल्ह्यातील शिरसुफळ या गावात इंग्रजांच्या काळापासून या माकडांसाठी सुमारे 130 एकर जमीन राखून ठेवण्यात आलेली आहे आणि त्याचा पुरावाही सापडतो. याचे मुख्य कारण म्हणजे या गावात माकडांना धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व दिले जाते.
त्यामुळेच शिरसुफळ या गावात माकडांचा वावर आणि शिरसाई देवीचे मंदिर यामुळे या गावाला सांस्कृतिक महत्त्व प्राप्त झाले आहे. तर मित्रांनो, यापुढे जर माकडांची टोळी तुमच्या गावात आली तर घाबरून जाऊ नका. ते तुम्हाला त्रास देण्यासाठी नव्हे तर अन्न शोधण्यासाठी तुमच्या गावात आलेले आहेत हे समजून जा. सहकारनामासाठी अब्बास शेख, दौंड.
मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती, ताज्या अपडेट्स आणि खास व्हिडिओ पाहायचे असतील तर लगेचच आमच्या Sahkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आत्ताच पाहिलेल्या बातमीबद्दल तुमचं मत कॉमेंट करून आम्हाला जरूर कळवा. तर मंडळी, अपडेट रहा, कनेक्टेड रहा Sahkarnama सोबत.